सर्वांचे पत्रकार मित्र सर्व सहकारी, आज पत्रकार परिषद घेत आहोत यामध्ये आपण गेली पाच वर्ष जर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी भेटीगाठी दिल्या अनेक लोकांना आपण भेटलो आणि त्यामध्ये अनेक प्रश्न आपल्याला प्रश्नांची जाणीव झाली आणि त्या झालेल्या प्रश्नाच्या जाणीवेतून पहिला प्रश्न पाणी प्रश्न आहे पाणी प्रश्नामध्ये प्रश्न महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी आपल्याला प्रादेशिक पाणी योजना दिसल्या की जेणेकरून त्या तालुक्यामध्ये असणारी जी खेडे आहेत त्या सर्व खेड्यांना प्रादेशिक योजनेमार्फत पाणी पोहोचवलेलं आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येतं त्यामध्ये सांगोला तालुक्यात गणपतराव देशमुख आणि त्याचबरोबर अचलपूर तालुक्यामध्ये बच्चू कडूने या महाराष्ट्रामध्ये दोनच मा, योजना झाल्यात यामधून प्रत्येक खेडेगावाला वाडी वस्तीला पाणी चोवीस तास देण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे त्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये मा माझी अशी अपेक्षा आहे की अशी एखादी प्रादेशिक योजना व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर शेतीच्या पाण्याच्या प्रश्नावर आजपर्यंत जे राजकारण चाललेलं आहे ते राजकारण हे राजकारण राहिलं नी जर गेल्या सहा महिन्यातलं बघितलं ज्यावेळी प्रत्यक्ष पूर्व भागातील लोकांनी स्वतःहून उठाव केला आम्ही कर्नाटकामध्ये जातो त्यावेळी राज्यकर्त्यांना जाग आली आणि त्या राज्यकर्त्यांनी रा, राज किंवा महाराष्ट्र शासनानं थोडासा म्हणजे सहकार्य करण्याच्या उद्देशानं त्यांनी काय केलं की पहिला टप्पा पूर्ण होत असताना दुसरा टप्पा मंजूर केलेला आहे हे आज आपल्याला माहिती आहे परंतु दुसरा टप्पा पूर्ण कधी होतोय गेली पन्नास वर्ष तर दुष्काळात आहेत पण इथून पुढची किती वर्ष दुष्काळात जातील त्यासाठी आपण स्वतःहून स्वतःहून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उतरवून त्यासाठी पाठपुरावा करा करावं असं ज्यावेळी मनामध्ये आलं त्यावेळी ठरवलं की जत विधानसभा आपण विधानसभेमध्ये उतरवलं पाहिजे आज आपण एकविसाव्या शतकामध्ये बघतोय काय परिस्थिती आहे की पाच मिनिट सुद्धा लाईट जायला नको आहे जत मध्ये पवन चक्क्यांचं आपल्याला फिरताना दिसतं मग इथे एवढी वीज निर्मिती होत असताना ती वीज जाते नक्की कुठं मग जतवाशांना त्याचा लाभ होऊ शकत नाही का असे अनेक प्रश्न जाणवले पाठीमाग शासनानं वन फार्मर वन डीपी हा प्रोजेक्ट चालू केला होता मग तो नक्की कुठं गेला किती किती शेतकऱ्यांना प्रत्येकाला डीपी मिळाला मग शेतकऱ्यांची अवस्था लोडशेडिंग मुळे इतकी बिघडलेली आहे की रात्रभर शेतकऱ्यांना झोप लागत नाही की कधी लाईट येते आणि कधी पाणी मिळतं असं वीज क्षेत्रामध्ये पण अतिशय दुर्दावस्था आपल्याला दिसून येते यामध्ये बऱ्याच जणांचं लक्ष नाही तोही प्रश्न भेडसावला त्या माध्यमातून ही जाणीव झाली त्याचबरोबर रस्त्यांचा विचार केला आपण तर रस्ते शहरी भागातील अवस्था बिकट आहे ग्रामीण भागात तर रस्तेच नाहीत अनेक ठिकाणी पुलं नाहीत खेडे खेडेगावी जर आपण गेलो वाडी वस्ती या ठिकाणी आपण बघितलं तर त्या ठिकाणी जाणं खूप मुश्किल आहे आणि जिथं जिथं नातेवाईक आहेत त्या ठिकाणी जाता सुद्धा येत नाही म्हणून एक किलोमीटर गाडी थांबवावी लागते आणि चालत त्या ठिकाणी जावं लागतं असं माझ्यावर एक दहावीस वेळा प्रसंग स्वतःवर आलेला आहे मग अशी परिस्थिती जर असेल तर यामध्ये कुठंतरी लक्ष आपण घातलं पाहिजे आणि यामध्ये थोडंसं आपण सक्रिय झालो पाहिजे अशी मनामध्ये भावना निर्माण झाली आणि त्यामुळं हा प्रश्न म्हणजे हा प्रसंग येतोय त्याचबरोबर जर रोजगाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर जत तालुक्यामध्ये एक साखर कारखाना आहे।, आहे त्या साखर कारखान्यामध्ये कर्मचारी कामगार वर्ग सर्व बाहेरचा दिसून येतोय अगदी कमी प्रमाणात जत मधील कर्मचारी असलेले आपल्याला दिसून येतात त्याचबरोबर जागतिकीकरण होऊन जागतिकीकरण प्रक्रिया होऊन जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली की कोणत्याही राष्ट्रात उद्योगधंदा कोणत्याही राष्ट्रामध्ये जाऊ शकतो तरी पण आज जत तालुक्यामध्ये बघितलं की जवळजवळ एकशे पंचवीस खेड्यांचा हा तालुका आहे यामध्ये इतकं मोठं क्षेत्र आहे की बाहेरच्या तालुक्यात बघितलं तर शेतकऱ्यांना दोन एकर तीन एकर जमीन आहेत पण पूर्व भागामध्ये जर गेलं तर दहा एकर पन्नास एकर शंभर एकर दीडशे एकर आहेत मग सर्व मोकळं जे माळ दिसतं त्या माळ आजपर्यंत एकही उद्योग आलेला दिसत नाही मग उद्योगामध्ये फक्त साखर कारखाना आणि सुदगिरणी हे दोनच उद्योग नाहीत तर यामध्ये अनेक कंपन्या अपर कंपन्या आहेत त्या कोणत्याही कंपन्या या ठिकाणी आपल्याला आणता येतील आणि त्या माध्यमातून तरुणांना रोजगार पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार मिळेल इथं बघितलं पूर्व भागामध्ये दिवाळी जवळ आली की फक्त ट्रॅक्टर फिरायला लागलेली दिसतात आपल्याला मग ही परिस्थिती कशामुळे आहे तर राजकर्त्यांची जी भूमिका पाहिजे ती भूमिका दिसून येत नाही आणि यामुळं लोकांना ऊसतोड करण्याशिवाय दुसरा पर्याय दिसून येत नाही जर आपल्याला औद्योगिक क्षेत्र वाढवायचं झालं तर जत तालुक्यामध्ये आपण म्हणजे जत पूर्व भागामध्ये उमदी सारख्या ठिकाणी जर द्राक्ष उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे तर त्या ठिकाणी आपण का असा विचार करू शकत नाही एखादं द्राक्ष संशोधन केंद्र आणावं द्राक्षावर प्रक्रिया करणारा एखादा उद्योग यायला पाहिजे त्याचबरोबर जत तालुक्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्रही भरपूर आहे डाळिंब प्रक्रिया क्ष एखादं उद्योग उभा राहू शकतो त्याचबरोबर आपण आ... जत तालुक्या एवढं हे कडधान्य कुठंच पिकत नाही एवढं मोठं तुरीचा प्रयोग आहे मटकीचा आहे यामध्ये सुद्धा डाळीच सारखं उद्योग ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतात यामधील अडचणी मला जाणवलेल्या अडचणी अशा आहेत अनेक तरुणांना वाटतं की मी काहीतरी करावं करावं पण वाईट अवस्था अशी आहे की जत तालुक्यामध्ये ज्या बँका आहेत त्या बँका एक ही बँक अशी नाही की एखादा तरुण पुढे सरसावतो आणि त्याला आपण लोन द्यावं शासनाच्या योजना आपल्याला माहिती आहेत मुद्रा लोन सारख्या योजना आहेत पण त्या प्रत्यक्ष किती जणांना मिळतात ते मिळत नाहीत म्हणजे अडचण कुठे येते की बँक तरुणांना मदत करू शकत नाही ही खरी अडचण आहे मग बँक का तरुणांना मदत करू शकत नाही फक्त शासनाच्या योजना फक्त पेपरला आणि टीव्हीला आहेत का हे प्रश्न अनेक वेळा जाणवले आणि या माध्यमातून आपण काहीतरी एक नवीन प्रयोग करू शकतो त्यामुळं आपण हा नवीन प्रयोग करण्याच्या उद्देशानं आणि या सर्व क्षेत्रामध्ये आपण काहीतरी मार्ग काढू शकतो हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर विधानसभा लढणं हे सर्वसामान्यांचं काम नाही हे मलाही माहिती आहे पण विधानसभा आनेक आनेक की सर्वसामान्य माणूस सुद्धा यशस्वी करून दाखवू शकतो आणि यामध्ये अनेक तरुणांना अनेक महिलांच्या माध्यमातून मी जत तालुक्यामध्ये आत्तापर्यंत भेटलेलो आहे यामध्ये जत तालुक्यातील अनेक तरुण मित्रांचं किंवा अनेक नेते मंडळींचं आपले मला नेहमी सहकार्य लाभ लाभलेलं ला आहे आणि ह्या सहकार्याच्या जोरावर हा जो आत्मविश्वास आहे आज जरी एक हजार माणसं असतील तर एक हजार माणसांचं येणाऱ्या महिन्यामध्ये आपण आम्ही दहा हजार माणसं करू आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये दहा हजार हजारे एक लाख माणसापर्यंत आम्ही पोहोचू आणि त्याचं परिवर्त तालुक्यात नक्की परिवर्तन घडवून आणू हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीनं सर्वच ताकद वापरून आम्ही विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका